कांचनला निघाले होते तर तिथे एक आपल्याला माता माऊली बसलेली दिसलेली आहे. तर ती म्हणजे बघू शकता इथं की सगळा कचरा आणि कचऱ्यात ती बसली होती.
कल्पना त्याच्या चावला किरण द्यायची
अं, उभा केलं इकडं तिला, थोडी मानसिकता नीट नाहीये तिची.
कल्पना. हा
तर मी आज फक्त हिची ओळख अशाबद्दल देते की हिला जरी कोणी ओळखत असेल म्हणजे तर हिची ओळख पटवून हिला मदत करण्याचा प्रयत्न करावा.
काढून काढून
मी आता निघालेले आहे, मी जाताना बघणार आहे ही माझ्या बरोबर येईल का, तर नाही आलं तर आपण काही प्रयत्न करणार आहात नंतर येऊन.
काढून गेला. बाद झालं, बाद झालं. वयाचा बावीस बाद झालं, वयाचा बावीस.
इकडे इकडे हा हे असं होतं बघा, तिची मानसिकता नीट नाहीये, पण आपण जास्तीत जास्त मदत करण्याची गरज आहे तिला, तर आपण मदत पण करणार आहे.
बाद झालं, बाद झालं.
पण हे असं लिहित बघा, ती चांगली शिकलेली आहे, खूप लिहिलेले पानं आहेत तिच्याकडं, मला वाटतं जास्त अभ्यास आहे तिचा, त्यामुळं घरातून भटकून कचऱ्यावर बसले ती. आपल्याला होईल तितकी आपण तिची मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अं, तिला पहिलं तर ऍडमिट वगैरे करण्याची गरज आहे, तर ती आली तर ठीक आहे आपल्या बरोबर, नाही आली तर आपण काहीच नाही करू शकत. काही संस्थेला आपण सांगून बघणार आहेत की बाबा ह्या आईची मदत करा तुम्ही, थोडंसं मानसिकता तिची व्यवस्थित नाही तर तिला बघूया आपण इकडून कुठं पाठवता येईल का तिला. तर बघा तिचा अभ्यास चालू आहे, इकडं लिहिणं चालू आहे, लिखाणकाम चालू आहे. आणि ती माझ्यावर खूप चिडली, म्हणजे की मला नाही कुठं जायचं म्हणून. मी किरण बेदी आहे, मी अमकं आहे तमकं आहे, तिचं चालू आहे, तिचा अभ्यास चालू आहे, सारखं लिखाणकाम चालू आहे बघा. आणि ही सगळा कचरा आहे वर आणि तिने कचऱ्यात बसली. तर बघूया आपल्या बरोबर येईल का नाही, प्रयत्न पण करू आपण, बोलू तिच्या बरोबर. नाही आली तर आपण एखाद्या बाकीचे जे आहेत संस्था तिथं आपण तिथं पाठवू, तिथं बघू, तिला गोळ्या औषधाची गरज आहे. हा मला इकडून जा म्हणते ती, पण तिला बोलणार आहे मी. चांगल्या गाडीत फिरशील.
गाड्या मग मला ते सांगू नका.
हा
रोज जाते, रोज येते, ते माझ्यासोबत पास होत नाहीत गाड्या, ते सांगू नका. गाडीत फिरलं म्हणजे काय ना, एअरपोर्ट पाहिलं त्यांनी.
हा घरी
माझा हात थोडा पाच विमानं जगा त्यांचा चालवलेली. आपल्या आपल्याच सांगू लागते. जाऊ द्या. ते काय गाडी
काय त्यांचं काम चालू आहे, काय लिहिलं
ते दोन्ही काळ्या चमके.
हे असा अभ्यास चालू आहे. काय किती दिवस झाले आजी इथं? किती दिवस झाले? लय दिवस झाले. हा का इथंच राहते?
नाही शिवाय देते, नाही शिवाय देते, नाही शिवाय देते.
हा तरी आजी आपण ह्या मुलांना विचारलं बाबा इथं कधीपासून राहते, तर हे सांगतात लय दिवस झाले इकडंच राहते ही आजी म्हणून, आणि शिव्या वगैरे देते म्हणून. मग तुम्ही जेवण वगैरे देता का आणून आजीला?
थोडं देत देतो चादर.
या.
चादर तुम्ही दिले का?
हा, एक चादर ती फिरत होती, गार नाही लागत होतं म्हणून दिली.
गार लागत होतं म्हणून. तिची मदत करत जावा तुम्ही. हा?
हा, मदत करतोय, खायला बी देतो.
जेवायला देता? जेवण करायला पाणी, पाण्याची बॉटल द्यायची तिला, जेवण करायला द्यायचं. तिला इकडून जाताना विचारायचं, शिव्या दिला तर काही नाही होत. हा, पण
हा, ती शिवानी देते या इकडं बघून शिवाय देते आणि शकतोय काय करते देवाचं हे असं कर.
करू दे करू दे, पण तुम्ही करायचं तिची मदत.
सारखं खायला देते हिला.
हा, खायला द्यायचा. तर आपण ह्या लहान मुलांना भेटल्यावर सांगत होते, लय दिवसापासून आजी इकडे, आम्ही ह्या आजीची मदत करतो, पाणी देतो तिला, जेवायला देतो. तर भेटले होते इकडं मुलं, त्यांना विचारलं मी आजी आजी कधीपासून आहे, तर ते म्हणतात खूप दिवस झाले इकडेच राहते ती आणि जवळ नाही येऊ देत ती, काय पण फेकून वगैरे मारती म्हणून. तर आपण जेवढं बोललो तेवढं बोलली ती, त्याच्याबद्दल पुन्हा बाकीचं नाही बोलली. तर तुम्ही तुम्ही दगड मारती का?
दगड मारते.
तुम्ही मदत करायची त्या आजीची, ठीक आहे? हा, करायची रोज पाणी वगैरे द्यायचं, जेवण वगैरे द्यायचं. हा
आम्ही सारखं आणून देतो यांना खायला सारखी.
हो, छान. तर हे बघा, आज ही छोटी छोटी मुलं या आजीची मदत करतायत, तर मी काहीतरी मदत करेल. हा, ठीक आहे, छान, हुशार आहे तुम्ही सगळे. तर ती खरंच मेंटली खूप डिस्टर्ब आहे, ती अंगाला हात पण लावू देत नाहीये मला. पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगण्याचा प्रयत्न करते. ती कधी हडपसरची सांगते, कधी सोलापूरची सांगते, कधी लातूरची सांगते. तर खरंच ह्या आजीची जर ओळख पटली तर नक्की तुम्ही बघून सांगा की आजी म्हणजे मानसिकरित्या व्यवस्थित नाहीये. तर कोणी असं असेल बाबा की ह्या आजीला ओळखत असेल त्या भागामधलं, तर नक्की मी माझा फोन नंबर वगैरे देईल, मला संपर्क साधा. त्या आजीला एक आपण तिच्या घरी नेऊन सोडण्याचा प्रयत्न करू. आणि ती नेहमी इथंच राहते, तर तिच्याबद्दल आम्ही काही वृद्धाश्रमात काही ठिकाणी मी चौकशी करेल आणि तिला एका आश्रमामध्ये पाठवायचं मी काम करेल. आता तर ती मला हात पण लावू देत नाहीये, तर आपण नाही छेडू शकत त्यांना, कारण इकडं मोठा हायवे आहे. या हायवेवर वगैरे जर ती पळत गेली तर काही होऊ शकतं, म्हणून आपण तिला जास्त जबरदस्ती जोर जबरदस्ती नाही करू शकत. तिला चांगलं गोड बोलूनच तिला व्यवस्थितच न्यावं लागेल. तर ती काम आपण बघूया कसं काय करता येईल आपल्याला. आता सध्या तर मी इथंच थांबणार आहे आणि तिचा अभ्यास कंटिन्यू तिकडं चालू आहे. मला इकडचं माहिती आहे, मी इकडं येऊन बघणार आहे. इथं भेटली तर काही संस्थेला कॉन्टॅक्ट करून आपण तिला चांगल्या ठिकाणी पाठवायचा प्रयत्न करू. धन्यवाद.